रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण हो. हिंदू धर्मात पितृपक्षातील अमावस्येला विशेष महत्त्व आहे. जर एखाद्याला आपल्या पूर्वजांची मृत्यूची तिथी माहिती नसेल तर तो त्यांना सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तर्पण देऊ शकतो, तसेच त्यांच्या नावाने गाईला पान लावू शकतो. तर येत्या 2 ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्या आहे. पितृपक्षातील हा सर्वात शेवटचा दिवस आहे. असे मानले जाते की या दिवशी पितरांना तर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. या दिवशी स्नान आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होते. पितरांसाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध इत्यादी केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. कुटुंबात सुखशांती, समृद्धी राहते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी केलेले श्राद्ध कुटुंबातील सर्व पितरांच्या आत्म्याला प्रसन्न करते. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या दिवशी आपल्याला एका ठिकाणी दिवा लावायचा आहे की ज्यामुळे आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांच्या आत्म्याला देखील शांती मिळेल व आपल्या घरामध्ये देखील सुख शांती समृद्धी येईल. तर कोणता उपाय करावा, कोणत्या सेवा कराव्यात हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करतो ती सेवा ही प्रभावी ठरत असते. या दिवशी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल तसेच थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ हे पूर्वजांना समर्पित आहेत आणि या दिवशी तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून घरीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं. आता या दिवशी आपण घरामध्ये स्वच्छता देखील करायची आहे. आपल्याला उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण देखील लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर आपल्या पितरांसाठी थोडंसं पाणी देखील टाकायचं आहे. यामुळे आपल्या पितरांचा आत्मा तृप्त होतो आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात असे म्हणतात. तर आता आपल्याला एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. सर्वपित्री अमावस्या म्हणजे पितृपक्षातील शेवटचा दिवस, म्हणजे पितरांना निरोप देण्याचा दिवस. आता या दिवशी आपल्याला एखाद्या नदीवरती किंवा तलावावरती आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की तिथं देखील आपल्या पितरांचा वास असतो असे म्हणतात. आणि जर असा तलावाकाठी किंवा नदीच्या तीरावरती जर आपण एक दिवा दान केला म्हणजे दीपदान केले तर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असे म्हणतात.
आपल्याला थोडेसे पीठ घ्यायचे आहे आणि या पिठामध्ये मीठ न टाकता आपल्याला ते पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. तर अशी कणिक मळून घेतल्यानंतर त्या कणकेचा एक दिवा बनवून घ्यायचा आहे. आता हा दिवा बनवताना आपण एकमुखी दिवा बनवायचा आहे. या दिव्यामध्ये कापसाची जोडवात टाकायची आहे. त्याचबरोबर या दिव्यामध्ये तिळाचे तेल टाकायचे आहे. आता तिळाचे तेल नसेल तर तुम्ही शुद्ध तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आता आपल्याला एक द्रोण घ्यायचा आहे किंवा अगदी एक पत्रावळी घेतली तरी पण चालेल. आपल्याला हा दिवा नदीकाठी ठेवायचा आहे किंवा अगदी नदीमध्ये देखील तुम्ही हा दिवा प्रज्वलित करून सोडू शकता. शक्यतो तरी एखाद्या द्रोणमध्येच आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. नदी तीरावरती जायचा आहे, दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला काळे तीळ हे देखील टाकायचे आहेत. काळे तीळ हे पितरांना समर्पित आहेत. काळे तीळ टाकल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच दिव्याखाली आपल्याला थोड्याशा अखंड अक्षता ठेवायच्या आहेत. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत, अशा अखंड अक्षता त्या दिव्याखाली ठेवायच्या आहेत. त्यानंतर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग हा दिवा तुम्ही द्रोणमध्ये ठेवू शकता आणि असा दिवा तुम्ही नदी तीरावरती सोडायचा आहे. यामुळे आपले पूर्वज आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि आपल्याला पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. आपण म्हणायचे आहे की माझ्याकडून काही चुकले असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चूक झाली असेल तर आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे जशी होईल तशी मी तुमची सेवा नक्की करेन, असे आपण आपल्या पूर्वजांना नक्की म्हणायचे आहे. तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्या. तसेच तुम्हाला काही अडचणी, अडथळे, संकटे असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही पितरांना बोलून दाखवू शकता. आणि आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 21 वेळा किंवा 108 वेळा जप करायचा आहे. आपल्या पितरांचे आपण दर्शन घ्यायचे आहे. हा दिवा आपण नदी तीरावरती देखील ठेवू शकता. आता हा उपाय कोण करू शकतो? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी पण चालेल, पण शक्यतो जी काही घरातील वडीलधारी व्यक्ती आहे, घरामध्ये आजोबा सर्वात मोठे असतील तर त्यांनी हा उपाय करावा. आणि जर त्यांना करणे शक्य नसेल तर आजी किंवा तुम्ही स्वतः हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल, सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. हा दिवा आपल्या पूर्वजांसाठी आहे, कारण की आपल्याला देखील त्यांचे काहीतरी देणं लागतं. त्यासाठी तुम्ही हा उपाय, ही सेवा जरूर करा.
त्यानंतर दुसरा उपाय करायचा आहे तो म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये देखील 2 दिवे प्रज्वलित करायचे आहेत. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते हे सर्वांनाच माहिती आहे. आता आपण मातीची पणती घ्यायची आहे. मातीच्या पणतीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील टाकू शकता. या दिव्यामध्ये देखील आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर एक प्लेट घेऊन त्यामध्ये मूठभर अखंड तांदूळ टाकायचे आहे. त्या तांदूळावरती थोडेसे हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि त्या दिव्यामध्ये कापसाची वात टाकून तेल टाकून त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहेत आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच त्या दिव्याची दिशा, दिव्याची वातीची दिशा ही दक्षिण दिशेला असावी. दिव्याला हळदी कुंकू एखादं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पितरांचे स्मरण करायचे आहे. त्या दिव्याजवळ आपल्याला आसन टाकून बसायचं आहे. पूर्वजांकडे आपण माफी मागायची आहे. तसेच तुमचा आशीर्वाद सदैव असू द्या असे आपण म्हणायचे आहे. पूर्वजांची नावे तुम्हाला आठवत असतील तर त्यांची नावे देखील तुम्ही घेऊ शकता किंवा ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप 108 वेळा करावा किंवा तुम्ही पितृस्तुती देखील म्हणू शकता. तसेच या दिव्यांचे घरातील सर्वांना दर्शन घ्यायचे आहे. मग अगदी घरामध्ये लहान असो किंवा मोठे असो तर प्रत्येकाने आपल्या पूर्वजांचे दर्शन हे घ्यायचेच आहे. त्यानंतर आपल्याला आणखीन एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो म्हणजे आपण आपल्या पिण्याच्या पाण्याच्या माठाजवळ किंवा हंड्याजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता या पितृपक्षामध्ये अगदी रोज सेवा तुम्ही करता आहात, मग अगदी माठाजवळ दिवा प्रज्वलित करत असाल किंवा घरामध्ये दक्षिण दिशेला दिवा प्रज्वलित करणं असेल तर या सेवा केल्या तर आपले पित्र नक्कीच आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरताही भासणार नाही. एखाद्या घरामध्ये पितरांची सेवा ही रोज होत असेल तर त्यांनी कोणतंही काम हाती घ्या, ते यशस्वीरित्या पार पडतं. त्यांना कोणत्याही कामामध्ये अडचणी अडथळे येत नाहीत. तसेच त्यांच्या मुलांची देखील प्रगती होत असते. पण जर काही घरामध्ये पितृदोष असेल तर त्यांना कायम अडचणी अडथळ्यांचा सामना करावा लागतो. घरामध्ये देखील आर्थिक टंचाई असते. मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. अशा देखील समस्या उद्भवत असतात. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव असणे याला देखील खूप महत्त्व आहे. यासाठी आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यासाठी आपण मातीची पणती घ्यायची आहे. मातीच्या पणतीमध्ये तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकू शकता. या दिव्यामध्ये देखील आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत.
दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्याखाली एखादी प्लेट घेऊन त्यामध्ये तांदूळ टाकावेत. तांदळाला थोडेसे हळदी कुंकू अर्पण करावे. दिव्याजवळ आपण सफेद फूल अर्पण करावं. आपल्या पूर्वजांचं स्मरण करावं. आपल्या पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. आणि असा दिवा तुम्ही तुमच्या पिण्याच्या हंड्याजवळ म्हणजे पाणी पिण्याच्या हंड्याजवळ, माठाजवळ ठेवायचा आहे. मग तुमचं जे काही पाणी आहे, पिण्याचं भांडं असेल, जसं की फिल्टर असेल, माठ असेल, हंडा असेल, त्याच्याजवळ तुम्ही असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामुळे आपले पूर्वज आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. कारण की आपल्या पूर्वजांचा वास हा आपल्या घराच्या दक्षिण दिशेला, घरातील पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी असतो आणि आपल्या घराच्या उंबरठ्याजवळ देखील असतो. अशा 3 ठिकाणी असतो. आणि तिथे जर आपण असा दिवा प्रज्वलित केला तर ते आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होतात. आणि आपल्या उंबरठ्याच्या जवळ देखील म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर आपण असा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण बाहेरून घरामध्ये प्रवेश करत असताना आपल्या डाव्या बाजूला उंबरठ्याच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. सर्वपित्री अमावस्येला घरामध्ये तीनही ठिकाणी आपल्याला आपल्या पितरांसाठी असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि सर्व दिव्यांमध्ये आपल्याला काळे तीळ हे टाकायचे आहे. काळे तीळ टाकायला अजिबात विसरायचं नाही, कारण काळे तीळ हे पूर्वजांना समर्पित आहेत. तर पहा, हा उपाय आपण कधी करायचा आहे, तर सायंकाळी 5 नंतर किंवा 6 नंतर जरी हा उपाय तुम्ही केला तरी पण चालेल. पण सर्वपित्री अमावस्येला या तीनही ठिकाणी आपल्या घरामध्ये आपल्याला आपल्या पितरांसाठी असा दिवा एक प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर नदी तीरावरती किंवा तलावाच्या काठी आपल्याला आपल्या पितरांसाठी असा एक दिवा, कणकेचा दिवा बनवून हा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला ते आपल्या सुख शांती समृद्धीसाठी भरभरून आशीर्वाद देतात. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.